नमस्कार, आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, शिंदेगट अडचणीत. या मंत्र्याच्या या शिंदे गटाच्या नेत्याने केलाय मोठा गौप्यस्फोट, त्यामुळे एकनाथ शिंदे तोंडावर पडले. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. बाळासाहेबांच्या विचारासाठी, हिंदुत्वासाठी आम्ही बाहेर पडलो आणि उद्धव ठाकरे हिंदुत्वाचे विचार जपत नाही असं म्हणत गुवाहाटीला एकनाथ शिंदे आणि त्यांचा गट पळून गेला. मात्र आता त्यांच्याच नेत्याने आता त्यांना तोंडावर पाडलेलं दिसत आहे. मला या पक्षात शिंदे गटात जावं लागलं जड अंतःकरणाने, कारण मला एकतर अटक नाहीतर सरकारमध्ये सामील व्हावे असे आदेश आले आहेत, असा सनसनीत आरोप आणि गौप्यस्फोट रवींद्र वायकर माजी मंत्री यांनी केलेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे जरी म्हणत आहेत की आम्ही सर्व उद्धव ठाकरेंना वैतागून आणि त्यांनी विचार सोडले म्हणून शिंदे गट स्थापन केला, तरी हे तोंडावर पडले आहेत, कारण आता ईडी आणि सी बी आयच्या धमक्यांमुळेच ते ठाकरेंना सोडून गेल्याची चर्चा आता राज्यात सुरू झालेली आहे. त्यामुळे शिंदे हे फक्त आणि फक्त आपला मलिदा घेऊन जेलमध्ये जाण्यापासून घाबरून ते भाजपासोबत गेले आहेत असं आता सर्वांसमोर स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीच्या वातावरणात अशा या गौप्यस्फोटाने एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस भलतेच अडचणीत सापडलेले आहेत. त्यामुळे आता यापुढे या राहिलेल्या ज्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भाजपला आणि शिंदे गटाला तसेच अजित पवार गटाला पानिपत झाल्याशिवाय राहणार नाही असं दिसतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, वायकरांनी जे सांगितलं ते बरोबर आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.